गरज असेल तेव्हा मित्र बनवणं आणि गरज संपल्यावर मित्राला बाजूला ढकलणं ही भाजपची परंपरा आहे. त्यानुसार अजित पवारांचा काही उपयोग नाही हे या लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. अजित पवारांना फक्त 3% मतं मिळाली. त्यामुळं भाजपला वाटतंय आता अजित पवारांचं हे लोणं गळ्यात कशाला घ्यायचं, त्यामुळं लवकरात लवकर अजित पवारांना रामराम करा, त्यांना निरोप द्या अशी चर्चा भाजपमध्ये सुरू आहे. आता तो दिवस कोणता, अजित पवार महायुती सोडणार की भाजप त्यांना हकलून देणार, एवढंच आता बघायचं बाकी राहिलं आहे, असा गौप्यस्फोट निखिल वागळे यांनी केला.
अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मतदान केलं नाही, प्रचारामध्ये आम्हाला मदत केली नाही असे आरोप भाजपकडून सुद्धा होत आहेत. जिथे जिथे शरद पवारांचे उमेदवार होते, उदाहरणार्थ माढा, तिथे तिथे भाजपच्या लोकांना अजित पवारांच्या आमदारांनी सुद्धा मदत केली नाही असं भाजपचं म्हणणं होतं. आणि निवडणुकीचे निकाल लागल्यावर ते स्पष्ट झालं, बहुसंख्य ठिकाणी जिथे जिथे शरद पवारांचे उमेदवार होते तिथे तिथे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांच्या उमेदवारांना मदत केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे आता भाजप आणि अजित पवारांचे संबंध कधी नव्हे एवढे ताणले गेलेले आहेत. या निवडणूक निकालानंतर महायुती तुटणार का? अजित पवारांना भाजप बाय बाय करणार का? त्यांना निरोप देणार का? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आता मुद्दा इतकाच आहे की पहिल्यांदा निरोप कोण घेत आहे? अजित पवार महायुतीचा निरोप घेत आहेत की भाजपवाले अजित पवारांची हकालपट्टी करतायत? हकालपट्टी हा थोडासा हार्श शब्द आहे, जरा फारच लागणारा शब्द आहे, म्हणून आपण म्हणूया निरोप देत आहेत. पण खरं तर सोयीनुसार मित्र जमवणं आणि सोयीनुसार या मित्रांना निरोप देणं ही भाजपची परंपरा आहे, आपण अनेक वेळा बोललोय. त्याप्रमाणे आता अजित पवारांचा उपयोग संपलेला नाही, किंबहुना अजित पवारांचा काहीही उपयोग नाही हे या निवडणुकीत दिसून आलं. अजित पवारांना फक्त 3.06% मतं मिळालेली आहेत. त्यामुळे भाजपला वाटतंय आता अजित पवारांचं हे लोढणं गळ्यात कशाला घ्या, त्यामुळे लवकरात लवकर अजित पवारांना रामराम करा, त्यांना निरोप द्या, असा प्रवाह भाजपमध्ये चाललेला आहे. आता तो दिवस कोणता, अजित पवार सोडणार की भाजप त्यांना सोडणार, एवढंच आता बघायचं बाकी आहे. मतमोजणीनंतर निवडणूक निकालानंतर झालेला पहिला अपमान इथे अजित पवारांना सांगण्यात आलं, तुमची आम्हाला गरज नाही, तुम्हाला मंत्रिपद देण्याचीही गरज नाही, त्यामुळे तुम्हाला राज्यमंत्रिपदाचा तुकडा आम्ही फेकलेला आहे, तो घ्या किंवा घेऊ नका. पण अजित पवारांनी काय केलं बघा, आपल्या पराभूत झालेल्या पत्नीला त्यांनी चक्क राज्यसभेचं तिकीट दिलं.
मला एक गोष्ट कळत नाही, अजित पवार कोणताही निर्णय घेतात तेव्हा फारसा विचार करत नाहीत असं मी नेहमी म्हणतो. ते मुजोरीने वागतात. धरणात मुतण्याचं स्टेटमेंट त्यांनी याच मुजोरीतून केलं होतं आणि आत्ताही जे ते सुनेत्रा पवारांना तिकीट देत आहेत, पराभूत झाल्यानंतर मतदारांनी तुम्हाला पराभूत केलेलं आहे, घरी बसा असं सांगितलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही 10 दिवसानंतर जर राज्यसभेत जाणार असाल तर तो बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांचा अपमान आहे हे लक्षात घ्या. उद्या भाजपला जर वेगळं व्हायचं असेल अजित पवारांपासून तर कारणं देताना ही चूक यादीमध्ये सांगितली जाईल, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. अजित पवारांना चूक करू देतायत, आपल्या हरलेल्या पत्नीला तिकीट दिलं, ही अजित पवारांनी चूक केलेली आहे, ती चूक करू दिली आहे भाजपनी आणि उद्या नातं तोडताना हेही कारण दिलं जाईल. मुद्दा असा आहे की अजित पवार यांचा स्वाभिमान कधी जागा होणार आहे? इतका अपमान झाला, मंत्रिमंडळात जागा मिळाली नाही, त्यानंतर आता अण्णा हजारेंनी जागा होऊन अजित पवारांनाच एक काय म्हणतात टोचणी लावली असं म्हणा, तरी सुद्धा अजित पवारांचा स्वाभिमान जागा होत नाही. इतके लाचार झाले आहेत ते, इतके घाबरतायत Modi सरकारला की त्यांना जर भीती वाटत असेल तर या घोटाळ्यांचीच वाटते, ईडीच्या केसेसची वाटते, सीबीआयच्या धाडींची वाटते आणि अजित पवारांना जेवढी भीती वाटते त्यापेक्षा अधिक प्रफुल्ल पटेलना वाटते. कारण प्रफुल्ल पटेलांची 150 कोटीची मालमत्ता आत्ताच मोकळी झालेली आहे. प्रफुल्ल पटेलांचा विमान घोटाळा आत्ताच झाकलाय सीबीआयने. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, हे फार काळ चालणार नाही. भारतीय जनता पक्षाला आता अजित पवार नकोसे झालेत आणि भाजप योग्य वेळ पाहतोय फक्त की जेव्हा अजित पवारांना त्यांना सोडचिठ्ठी देता येईल, त्यांना निरोप घेता येईल. अजित पवारांना निरोप देताना शिंदेंचं काय असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल. मागेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक लढावी की नाही याचा विचार सुद्धा भाजप करते. काल फडणवीसांनी भाजपच्या मेळाव्यामध्ये बोलताना काय सांगितलं नीट लक्षात ठेवा. ते असं म्हणाले, आम्ही आमचे जे सहकारी आहेत त्यांना द्यायचं तेवढं दिलं आहे, आता आम्ही स्वतःचा विचार करणार. याचा अर्थ असा की आता सहकाऱ्यांना बाजूला करावं लागलं तरी हरकत नाही, पण भाजप स्वतःचा मार्ग स्वतः निवडणार. हा मार्ग काय आहे पूर्वी मी तुम्हाला सांगितलेला आहे, आज पुन्हा एकदा सांगतो की भाजपमधला एक मोठा गट असं म्हणतोय की भाजपने विधानसभा निवडणुका स्वतःच्या जोरावर, स्वतःच्या बळावर लढवण्याची गरज आहे.
शिंदे आणि अजित पवार यांची साथ सोडून द्या, शिंदेच्या नेतृत्वाखाली लढू नका, आपण एकटे लढूया आणि आपल्या किती जागा येतात ते बघूया. उद्या जर बळ कमी पडलं तर आपल्याला शिंदेना घेता येईल, आपल्याला अजित पवारांनाही घेता येईल नंतर बोलवून. पण भाजपमधला एक मोठा गट असं म्हणतोय की आपण जर निवडणुका लढल्या तर महाराष्ट्रात आज नंबर 1चा पक्ष भाजप आहे, पण भाजपला 26%हून अधिक मतं आत्ता पराभवाच्या वेळेलाही मिळालेली आहेत आणि ही सगळ्यात जास्त मतं आहेत महाराष्ट्रात कोणत्याही पक्षाला मिळालेल्या पक्षामध्ये. म्हणजे भाजप मतांच्या टक्केवारीमध्ये नंबर 1चा पक्ष आहे. त्यामुळे आपण एकटे लढलो तर आपला फायदा होईल. त्यामुळे आधी अजित पवारांना बाहेर काढा, नंतर मग शिंदेंचं काय करायचं ते बघूया. शिंदेंचा विचार थोडा नंतर केला जाईल. सुप्रीम कोर्टात शिंदेंचं मॅटर पेंडिंग आहे, त्याचा निकाल काय येतो याची वाट बघितली जाईल. पण अजित पवारांबाबत वेगाने घटना घडतायत आणि लवकरच अजित पवार महायुतीच्या बाहेर जातील. म्हणजे महायुती राहणार नाही. महायुती काय होती? महायुती होती भाजप, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, शिवसेना आणि अजित पवारांचा NCP. ही युती टिकणार नाही अशी आज शक्यता आहे. पण भाजप आता स्वतःच्या ताकदीवर विधानसभा निवडणूक लढवण्याचा विचार करते. म्हणजे एका बाजूला अजित पवारांनाही बाय बाय करण्यात येईल आणि दुसऱ्या बाजूला शिंदेनाही अडगळीत टाकण्यात येईल. हा भाजपचा इतिहास आहे. मित्रांचा वापर करायचा आणि मित्रांना दगा द्यायचा हा भाजपचा इतिहास आहे. त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आता पुन्हा एकदा होणार आहे.
अजित पवार गेले की आमचे लाचार मनसे सेना त्यांची जागा घेणार. कोणी कोठेही असो, पण महाराष्ट्रातील मतदार भाजप शिंदे यांना घरी बसवणार. आता मविआ पवित्र झाला आहे. भ्रष्टाचारी सगळेच भाजपमध्ये गेले ते बरं झालं. आता bjpला तडीपार करायचे. केंद्रातील सरकार गेलेच आहे, आता टरबूज घालवायचं. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून संघाने केलेले हे डॅमेज कंट्रोल आहे. भाजपच्या भ्रष्टाचाराचा उल्लेख नाही, फक्त अजित पवारांना बाहेर काढून महाराष्ट्रातील जनतेचे मतपरिवर्तन होईल हा संघाचा भ्रम आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण व राज ठाकरे यांना फोडून भाजपने व फडणवीसने काय मिळवलं हा मोठा संशोधनाचा विषय आहे. bjp आपला उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराला कधीच मदत करत नाही.